सेलू तालुक्यातील मौजे करजखेडा गावातील पुनर्वसित रहिवाशांना तात्काळ प्लॉट उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यातील असणाऱ्या सेलू तालुक्यातील मौजे करजखेडा गावातील पुनर्वसित लोकांना नवीन ठिकाणी प्लॉट मिळावे याबाबत 2007पासून येथील पुनर्वसित रहिवासी शासन दरबारी सातत्याने पाठपुरवठा करत आहेत. मंडल अधिकारी मोरेगाव, तलाठी सज्जा हदगाव खुर्द, ग्रामसेवक करजखेडा व सरपंच ग्रामपंचायत कार्यालय यांना प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून वाटप प्लॉटबाबत सद्यस्थिती व शिल्लक प्लॉट याबाबत माहिती सादर करण्याबाबत कळवले होते. त्यानुसार मंडल अधिकारी मोरेगाव सज्जा हदगाव खुर्द, ग्रामसेवक करजखेडा व सरपंच ग्रामपंचायत कार्यालय करजखेडा यांनी प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून संदर्भीय क्रमांक 3 नुसार अहवाल सादर केला होता. या अहवालानुसार पुनर्वसनसाठी वाटप झालेले प्लॉट बाबत स्थानिक चौकशी करून प्रत्यक्ष स्थळ पाहणे, ग्रामपंचायत यांच्याकडील 8A register व प्लॉटबाबत वाटप यादी, तहसील कार्यालय आणि नगररचना कार्यालय यांच्याकडील नकाशा व सर्व बाबींचा ताळमेळ घेतला असता जायमोक्यावर प्लॉट क्रमांक 59 ते 69 एकूण क्षेत्र 2077.50 चौरस मीटरमधून ज्याला शेलोरा असून दलदल दिसून येते. तसेच निवेदन देणारे ज्यांच्या मागणीनुसार आज रोजी प्लॉट क्रमांक 209, 215 तसेच 216 तो भूखंड कुठलाही वाटप झालेला दिसून येत नाही, येथे अतिक्रम देखील नाही, अशा आशयाचा अहवाल तहसील कार्यालय सेलू येथे सादर केला होता. पण एकूण 70 प्लॉटपैकी 48 प्लॉट वाटप झाले असून उर्वरित 22 प्लॉट अद्यापही वाटप करणे बाकी आहे. त्यामुळे सदर प्लॉट करजखेडा गावातील पुनर्वसित प्लॉट धारक रहिवासी यांच्या नावे करावी अशी मागणी अर्जदार राजू हातागळे, सुरेश हातागळे, महादेव शेजूळ, प्रल्हाद हातागळे, अनिल हातागळे, मुरलीधर हातागळे, रामेश्वर शेजूळ, भूषण हातागळे, भगवान शेजूळ, सुनील झोल यांनी एका निवेदनाद्वारे परभणी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे.
रोशन, माझं नाव बाबासाहेब उत्तम हातागळे. ते आमचे जेणेकरून भूखंड आहे तर 2007ला मिळाले भूखंड, तर आम्हाला नुसते खाली गावामध्ये येऊन फक्त कावाली हवाली केले. त्याच्यामध्ये काय केलं त्यांना आम्ही 2011पासून आम्ही त्यांचा पाठपुरावा करतो, त्याच्या रेशिओ आहेत आमच्याकडं आणि आम्हाला काय कुठलाही ताबा ते जागेचा काय करून देणार त्या भूखंडानुसार.
कोणत्या विभागाशी संबंधित आहे भूखंड?
भूखंड भूसंपाच्या ह्याच्यात जायकवाडीमध्ये.
प्रकरण कोणत्या कोणत्या कार्यालयामध्ये झाले?
ते तहसील कार्यालयामध्ये झाले प्रकरण. उपोषणाला बसलो तिथं परभणीला कलेक्टर ऑफिसला उपोषणाला बसलो, झालं म्हणले तुमचे प्रश्न निर्णय लागले म्हणले, सगळे झाले म्हणले.
काय आदेश दिले जिल्हाधिकाऱ्यांनी त्यावेळेस उपोषण?
काहीच नाही दिलं सोबत त्यांनी आम्हाला.
बरं, आता तहसीलदारला भेटले का तुम्ही?
हा, तहसीलदारला भेटलो, तहसीलदार बोलू देत नाही आम्हाला, काहीच बोलू देत नाही. ते म्हणते माझ्याकडे कार्यालय नाही, तुम्ही तुमचं बाहेर निघून जा म्हणते. मी काय जे आहे ते मी देऊन टाकले म्हणते तहसीलदार.
आता काय सांगू इच्छिता तुम्ही? काय म्हणता?
काय सांगून इच्छायचं, आम्हाला कुठलीच जागा नाही, आम्ही वंचितच. आता कसं बसवायचं सांगा म्हणा त्यांना, आता कोणाकडे जावं हेच कळा ना आम्हाला काही. आता कलेक्टर पशी गेलो ते बिन आम्हाला बोलू देणार नाही, ते भूखंडच फक्त वरणी हातामध्ये, बाकी काहीच नाही, कुठल्याच ना काहीच नाही. ते अतिक्रमण केले म्हणले ते झालं त्याला हे करून ग्रामपंचायतचा ठराव देऊन आपलं ग्रामसेवक ते नागरे साहेब, भाऊसाहेब जोर असे बरेचसे माणसं होते, 70-80 लोकांचे आम्ही सहाय्य घेऊन ते ठराव द्यायला, पण त्या ठरावानुसार अजून काही कुठलाही आम्हाला प्रस्ताव काय नाही, अजून काहीच माहिती सांगितलेली नाही त्याच्यानुसार अजून.
ठीक.